शरद पवारांनी विश्वासघात केलाय, विनायक राऊत आक्रमक. शिंदे महाराष्ट्रासाठी काम करणारा नेता, शरद पवारांकडून उपमुख्यमंत्री शिंदेंची स्तुती. Congress ला लवकरच मिळणार नवा प्रदेशाध्यक्ष, हर्षवर्धन सपकाळांचं नाव आघाडीवर. शरद पवारांकडून शिंदेंचा सत्कार दुर्दैवी, संजय राऊतांचा पवारांना टोला. राजन साळवी ठाकरे गटाला Jai Maharashtra करणार, उपनेतेपदाचा राजीनामा, शिवसेनेत करणार प्रवेश. मलंगगडावर उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंकडून आरती, राम मंदिराप्रमाणे मलंगगडालाही मुक्ती मिळेल, शिवसेना आमदारांना विश्वास. मंत्र्यांचे ओएसडी आणि खासगी सचिव यांना मुख्यमंत्र्यांची मंजुरी, आतापर्यंत आलेल्या सर्व प्रस्तावांना मंजुरी, काही मंत्र्यांकडून अद्याप अर्ज नाही. जीबीएसने चिंता वाढवली, मुंबईत पहिल्या जीबीएसच्या रुग्णाचा मृत्यू, नायर रुग्णालयात सुरू होते उपचार.